नमस्कार, अ, मी कृष्णा सातपुते. आज आमच्या घरी अ, महाराष्ट्रातील नामवंत मल्ल, एकावन्न गदेचे मानकरी असलेले आमचे लाडके कुस्ती सम्राट अस्लमभाई काझी आज आमच्या गरिबाच्या घराला पाय लागले. खूप आनंदी आहे मी. अस्लमभाई, खूप अ, मनापासून धन्यवाद, तुम्ही आमच्या घरी आलात. कसं वाटलं आमच्या ट्रॉफ्या वगैरे सगळं बघून?
मी एकतर तुमच्या गावचाच असून मला अभिमान आहे की कृष्णा सातपुते कुर्डुवाडीचे असून टेनिस क्रिकेटमधले ते देव मानलं जातं त्यासनी. आणि अशा एका व्यक्तीचा आता आम्हाला रोडवर भेट झाली आणि घरी बोलवलं तर ट्रॉफ्या बघून मी आश्चर्यचकित झालो, कारण का सांघिक खेळात इतक्या ट्रॉफ्या मिळवणे इतकी सोपी गोष्ट नाही. फार अं, एक आम्हाला बी माझा भाऊ एक अं, बाहेर देशातून आत्ताच आला आणि त्यांच्या मुलासनी बी बघायला भेटेल की बाबा इतक्या मोठ्या खेळाडूच्या घरी आज आपल्याला जाता येतं, ह्याचा आम्हाला पहिल्यांदा अभिमान वाटला.
त्यांच्याकडे
तिथे येऊन फार छान वाटलं आणि ट्रॉफ्या बघून फार आनंद झाला की एक एक खेळाडू इतकं ट्रॉफी मिळवू शकतो हे पहिल्यांदाच बघितलं.
मनापासून thanks. अस्लमभाईचे बारके बंधू देखील माझ्याबरोबर आले, ते सुद्धा आहे. तर अ, कसं धन्यवाद मानावं तीच कळत नाही, कारण मी ज्यावेळेस येतो असतो घरी त्यावेळेस त्यांची इनोव्हा माझ्या समोरच होती. तर त्यांना मी विनंती केली की घरी या अस्लमभाई, कारण यांचे बंधू दीड वर्षानंतर नॉर्वे या कंट्रीमधून येत होते फॅमिलीला घेऊन. तर अ, शब्दाला नकार न देता घरी येऊन आज माझ्या ज्या शब्दाला मान ठेवला, मनापासून आभारी आहे.
Thank you.
एक छोटासा सत्कार करतो तुमचा.
धन्यवाद.
कसं वाटलं?
एकदम छान.
या ना, फोटो.